नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजे हा त्यांचा उपोषणाचा तिसरा सीझन आहे असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा उपोषण करून त्याच पुन्हा मागण्या की सरकारने आरक्षणासंदर्भात निर्णय घेतला नाही तर आपण अमुक करू, तमुक करू, असे आपण कठोर पावलं उचलू, ही भूमिका पुन्हा एकदा घेऊन ते अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. आता मुळातच ज्यावेळेला जरांगे या पद्धतीची भूमिका घेतात त्यामागचं कारण जे आहे ते कुठेतरी समाजामध्ये तणाव निर्माण व्हावा हेच आहे, हे त्याच्यावरून दिसून येतं. कारण का तर एकदा सरकारने काही निर्णय घेणार आरक्षणासंदर्भात हे सांगितलेलं आहे. यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या आधी जे काही झालं आपण आंदोलन पाहिलं, सरकारने काय भूमिका घेतली, त्यानंतर हे सगळी प्रकरणं जी ते कोर्टामध्ये सुद्धा आहेत. हे सगळं असताना त्यासाठी प्रतीक्षा करण्याची आवश्यकता आहे, सरकारला सुद्धा साथ देण्याची आवश्यकता आहे. पण तसं न करता सरकारने अमुक हे करून दाखवलंच पाहिजे, ते करून दाखवलं नाही तर आम्ही अशा पद्धतीचं पाऊल उचलू, तशा पद्धतीचं पाऊल उचलू, ही जी काय भाषा आहे वारंवार ती केली जाते ती अर्थातच कायद्याला धरून नाही, कुठेही कायद्याचं पालन करायचं नाही. पोलिसांनी सांगितलेलं आहे, सूचना केलेली आहे की तुम्ही उपोषण करू नका, तरी देखील आम्ही उपोषणाला बसणार, हे कोणतरी षडयंत्र करतंय, कोणतरी कटकारस्थान करतंय आम्हाला रोखण्यासाठी. गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्याबद्दल दुमतच नाही. पण त्यासाठी प्रत्येक वेळेला उपोषणाचा हत्यार उपसायचं, तिथे बसायचं, तिकडे येणार लोक वेगवेगळ्या पक्षांचे, ते भेटून जाणार, एक वातावरणामध्ये तणाव निर्माण होणार, एक विद्वेष निर्माण होणार आणि तो होऊ लागलेला आहे. हे वेगवेगळ्या घटनांमधनं दिसून येतं. आता याच अंतरवाली सराटीमधले गावकरी जे आहेत त्यांनी सुद्धा या उपोषणाला विरोध केला आहे. म्हणजे अर्थात उपोषणाला बसावं ही त्यांची भूमिका आहे, पण याच गावामध्ये कशाला इतके महिने तुम्ही आंदोलन करताय, त्याच्यामुळे गावातल्या एकूण परिस्थितीवर त्याचा विपरीत परिणाम होतो, मुलांच्या शाळांवर परिणाम होतो, तिकडे रहदारीवर परिणाम होतो. हे म्हणणं त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडलेलं आहे, निवेदन सादर केलेलं आहे. 100-200 लोकांच्या आणि त्यापेक्षा अधिक लोकांच्या सह्या त्याच्यावर आहेत.
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा, आता हे उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाइम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे, आम्ही पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत होतो.
मग नेमकं हे आंदोलन करण्यामागचा उद्देश काय? अनेक लोक म्हणतात मग दुसऱ्या गावामध्ये जाऊन आंदोलन करा, तिकडे करा, तिकडे त्या ठिकाणी काय तुम्हाला प्रतिसाद मिळतो ते पहा.
वारंवार याच ठिकाणी आंदोलन करून नेमकं काय साध्य करण्याचा हेतू आहे? गावावर त्याचा ताण येतोय आणि एवढंच नव्हे तर गावामध्ये लोकांमध्ये एक जाती विद्वेष सुद्धा निर्माण झालेला आहे. ज्या लोकांनी ही निवेदनं केलेली आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडे की इथे हे आंदोलन आता बंद करा, होऊ देऊ नका इथे, त्यांचं म्हणणं तेच आहे की काही दुकानदारांकडे जातात तेव्हा दुकानदार म्हणतात की आमच्याकडे दुसऱ्या जातीचे लोक जे ते येत नाहीत, येणं बंद केले त्यांनी. कदाचित तो दुकानदार मराठा समाजाचा असेल, कदाचित ओबीसी समाजाचा असेल, एकमेकाविरुद्ध त्याच्यातून विद्वेष निर्माण झालेला आहे. आणि हाच उद्देश आहे का मग या आंदोलनाचा? कारण मुळातच सरकारने एकदा आश्वासन दिलेलं आहे, सरकार ते करण्याची पूर्ण तयारी दाखवते आणि मुळात याच सरकारने म्हणजे फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांनी निर्णय घेतला आरक्षण देण्याचा. आता सुद्धा ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत सरकारमध्ये, तेव्हाही त्यांनीच प्रयत्न केले. मग अशा याच्यामध्ये सरकार पूर्ण तुम्हाला साथ देते, सहकार्य करते, अशा वेळेला प्रत्येक ठिकाणी उपोषणाचा हत्यार उपसायचं आणि ते केलं नाही तर आम्ही धडा शिकवू ही भाषा वापरायची, याचा अर्थ स्पष्ट आहे की याच्यामधून समाजात काहीतरी अस्वस्थता निर्माण व्हावी, अराजक निर्माण व्हावं, तणाव निर्माण व्हावा आणि त्याचा फायदा तिसऱ्या कोणाला तरी मिळावा, ज्याचा उद्देश आहे हे आंदोलन उभारणं. कोण आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यापूर्वी सुद्धा त्याविषयी आरोप झालेले आहेत आणि त्याविषयी लोकांनी सांगितलेलं आहे. तर त्यांना फायदा होण्यासाठीच आंदोलन आहे का ही जर शंका येते अनेक दिवसांपासून, ती खरी ठरते. त्यामुळे मागच्या वेळेला जसं हे लोकसभा निवडणूक होती तेव्हाही जरांगेंनी म्हटलं होतं की प्रत्येक तालुक्यामध्ये आपापले उमेदवार उभे करा. कशासाठी? तर भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे उमेदवार पडावेत म्हणून. अर्थात नंतर त्यांनी निर्णय बदलला, त्याचा आवाका लक्षात घेता, त्यासाठी येणारा खर्च लक्षात घेता. आता ते म्हणतायत आरक्षण दिलं नाही तर 288 ठिकाणी विधानसभेत आम्ही उमेदवार उभे करू. ही कोणत्या प्रकारची भाषा आहे? म्हणजे लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, तुम्हाला लढवायची तर लढवा तुम्ही, पण उपोषणाचं चेहरा जो आहे तो समोर करायचा, त्याचा एक समोर एक आभास निर्माण करायचा आणि प्रत्यक्षामध्ये राजकारणच साधायचं किंवा कोणाचा तरी जी इच्छा आहे, हेतू आहे तो सफल करण्यासाठी राजकारणाचा उपयोग करायचा, हेच याच्यातून दिसून येतं. जर आरक्षण मिळालं नाही तर मी स्वतःहून राजकारणामध्ये उतरीन, निवडणुकीत उतरीन आणि नाव घेऊन घेऊन पाडीन एकेकाला. ही भाषा जरांगेंची आहे. हीच भाषा अनेकांना आवडत नाहीये. मराठा आरक्षणामध्ये जे या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहेत त्यांना हीच भाषा आवडत नाही.
सगळ्यांना आरक्षण हवंय, आरक्षण द्यायची तयारी सरकारची पण आहे. त्यासाठी काय काय करता येईल, जे काय कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचीही त्यांची जबाबदारी ते उचलत आहेत. पण ते न करता आम्ही त्यांना धडा शिकवणार, आम्ही उमेदवार पाडणार, आम्ही अमुक प्रचार करणार. आता प्रचार सुद्धा होत असेल लपून छपून, ते माहिती नाही आपल्याला. कारण आता आपण पाहिलं ह्या निवडणुका लोकसभा झाल्यावर बीडचे खासदार आहेत बजरंग सोनावणे, ते भेटायला गेले. एक बंडू जाधव म्हणून आहे, ते सुद्धा भेटायला गेले. त्यांनी जरांगेंची भेट घेण्याचं कारण काय? त्यांना तर यांची मदत मिळालेली नाही ना, असा संशय जर कोणी घेतला तर त्यात काय चूक आहे? आणि यातून जातीय विद्वेष जो आहे तो निर्माण होतोच. त्या बजरंग सोनावणे जे आहे त्यांचा व्हिडिओ एक व्हायरल झालेला आहे, त्याच्यातून मराठा आणि मुस्लिम यांच्यामध्ये विद्वेष निर्माण होऊ शकतो की मराठ्यांनी आपल्याला एक वेळ कमी मदत केली असेल पण मुस्लिमांनी आपल्याला मदत केली, यातून काय संदेश जातो, काय बोलण्याचा प्रयत्न आहे हा? म्हणजे अशा पद्धतीचं सगळं वातावरण जे आहे ते कलुषित करण्याचं, दूषित करण्याचं एक प्रकारचं काम किंवा कार्य जरांगेंनी हाती घेतलेलं आहे. कशासाठी वारंवार हे उपोषण करायचे आणि उपोषणाचा पद्धत तरी काय? आमरण उपोषण करायचा माणूस उपोषणाला बसलाय पण तो रोज पत्रकार परिषदा घेतोय, सगळ्यांची गप्पा मारतोय, रोजच्या रोज नवीन नवीन आव्हानं देतोय, इशारे देतोय, त्याच्या पलीकडे उपोषण जात नाही. हेच याच्यातून सगळं दिसून येतं. आणि म्हणून मग आंतरवाली सराटीमधले जे गावकरी आहेत ते जर विरोधात असतील तर त्यांचं योग्यच आहे की यातून एक सामाजिक जो तणाव निर्माण केला जातोय, जातीय विद्वेष निर्माण केला जातोय, तो होऊ नये यासाठी आंदोलन इकडून काढा, दुसरीकडे कुठेही घ्या. त्या संदर्भात अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा येतात की बारामतीत का नाही आंदोलन घेत तुम्ही, बारामतीत घ्या, तिकडे बसताना हलवा. आणि स्वतः Sharad PAwar मागच्या वेळेला आले होते, सगळ्यात पहिल्यांदा भेटायला Sharad PAwar आले होते, तर त्यांचा आंदोलनाला पाठिंबा असेल तर आता बारामतीमध्ये हे आंदोलन हलवायला काहीच हरकत नाही. म्हणजे कोणत्याही पद्धतीने संविधानात, घटनेमध्ये ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या संविधानानुसार आपण पावलं टाकत असतो, आपलं सगळं सरकार त्या पद्धतीने चालत असतं, माणसांनी संविधानानुसार चालायचं असतं, त्यातल्या कायद्यांचं नियमांचं पालन करायचं असतं. पण जरांगे मात्र कोणतेही नियम पाळायला तयार नाहीत. पोलिसांनी सूचना केल्या की हे त्याच्यामागे षडयंत्र आहे, आम्हाला आंदोलन करू देत नाहीत, पण त्यांचे काही नियम असतील की नाही, ते पाळणार की नाही, त्यांच्याशी चर्चा करणार की नाही. गावकरी म्हणतात आंदोलन इथे घेऊ नका, गावावर ताण येतोय, त्यांचंही ऐकणार नाही. सरकार म्हणते आरक्षण देऊ तर त्यांचंही ऐकणार नाही, तुमच्या विरुद्ध आम्ही उभे राहू निवडणुकीला, तुम्हाला नाव घेऊन घेऊन पाडू. एक प्रकारे जरांगे हे संविधानच बदलू पाहत आहेत. जी चर्चा चालू होती, खोटे नॅरेटिव्ह जे सेट केलं जात होतं लोकसभा निवडणुकीत, संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, तर जरांगे अशा पद्धतीने संविधानच बदलू पाहतायत. संविधानात जे म्हटले ते सगळ्यात उल्लंघन करणार, सगळे नियम जे आहेत ते तोडून टाकणार, हीच जरांगेंची भाषा आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल त्या सगळ्या आंदोलनाचा काय काय परिणाम झाला, तो आता विधानसभा निवडणूक येते म्हटल्यावर आंदोलनाला सुरुवात केली जरांगेंनी. याचा अर्थ स्पष्ट आहे की आंदोलन करून निवडणुकीच्या आधी असंच एक विद्वेषाचं वातावरण तयार होऊ शकेल आणि त्याचा फायदा कोणाला हवा आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ते तो फायदा उचलण्याचा प्रयत्न करतील. मराठा आरक्षण हा केवळ एक दिखावा आहे त्याच्यामधला. खरोखरच मराठ्यांना असं आरक्षण या माध्यमातून मिळवून द्यायचंय का की राजकारणच करायचंय, असा विचार जर मनात येत असेल तर त्यात काहीच चूक नाही. अनेकांनी विरोध केलेला आहे जरांगेंच्या या सगळ्या आंदोलनाच्या पद्धतीला. आपण पाहिलं मागच्या वेळेला अनेकांनी पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं की कसे जरांगे जे आहे ते हट्टाने सगळे हे करत असतात, आमचं कोणतंही ऐकत नाहीत, कोणत्याही प्रकारची चर्चा होत नाही, स्वतःच निर्णय घेतात. जरांगेच कुठेतरी संविधान बदलू पाहतायत का, सगळ्या घटनेची पायमल्ली करू पाहतायत का, नियमांचं कायद्याचं उल्लंघन करू पाहतायत का, असं जर वाटत असेल तर काही चूक नाहीये त्यात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.